शेतकरी बंधूंनो, 7 HP Indian power weeder rotavator, तर या एकाच मशीनला रोटावेटरसोबत वखर, कुळव, रेझर, मोगडा, पास, सरी यंत्र, कोळपणी यंत्र, रबरी आणि लोखंडी टायर ही सर्व अवजारे आपण या ठिकाणी बनवून देतो आहे. तर सर्वच पिकांच्या व फळबागेच्या आंतरमशागतीसाठी तुम्ही याचा वापर करू शकता. या मशीनला 3 फूट रुंदीचा रोटावेटर आहे, जो की 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. आणि पाठीमागे जे अवजार येतात तर ते तुम्हाला वखर येतं आहे किंवा 3 फणी मोगडा येतं आहे, कोळपणी यंत्र येतं आहे. तर कापूस तूर वखरणीसाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. तसेच सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा, उडीद, मूग, गहू, बाजरी या वान्य पिकांच्या कोळपणी, खुरपणी, डवरणीसाठी कोळपणी यंत्र देखील तुम्ही त्या ठिकाणी वापरू शकता. तर रबरी टायर आणि लोखंडी टायर देखील आपण त्यासोबत देतो आहे. तर पाठीमागचे जे काही अवजारे आहेत ते अवजारे आपण स्वतः कंपनीमध्ये बनवतो, त्याच्यामुळं मजबूत आणि हेवी क्वालिटीचे अवजारे बनवतो. कंपनीसोबत जे अवजारे तुम्हाला दिसतात काळ्या कलरमध्ये ते आपण याच्यासोबत देत नाही, कारण मजबूती आपल्याला जशी पाहिजे तशी नसते आणि ॲडजस्टमेंट किंवा जे तुम्हाला म्हणजे आपल्या भागात जशी अवजारं चालतात तसे अवजारं आपण शेतकऱ्यांना त्यांच्या गरजेनुसार बनवून देतो आहे. तर Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पाहू शकता. आणि ऑनलाईन बुकिंग वगैरे करायचे असेल तर आपला जो नंबर आहे स्क्रीनवर त्या नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात घरपोच मिळेल. तर या मशीनला 2 फॉरवर्ड गिअर आहेत, एक रिव्हर्स गिअर आहे. हँडलची उंची तुमच्या हाईटनुसार कमी जास्त करून कोळपणे, खुरपणी, डवरणी करू शकता. एक तासाला साधारणतः 0.75 लिटर पेट्रोल याला लागतं आहे. सेंट्रल रोटरी आहे, 4 स्ट्रोक पेट्रोल इंजिन असल्यामुळं आवाज व्हायब्रेशन कमी आहे, स्मूथ चालतं आहे. रोटावेटर जे आहे ते 32 ब्लेड 3 फूट रुंदीचं रोटावेटर याच्यासोबत येतं आहे, जे की तुम्हाला 2 फूट, 2.5 फूट, 3 फूट ॲडजस्टेबल आहे. तर तुम्ही तुमचं म्हणजे डाळिंब, द्राक्ष, आंबा, केळी, सीताफळ, तसेच ऊस असेल किंवा हळद असेल, सर्वच पिकांमध्ये रोटावेटर साहाय्यानं तुम्ही आंतरमशागत करू शकता. तसेच पाठीमागं वखर लावून कापूस तूर वखरणी करू शकता. कोळपणी यंत्र लावून सोयाबीन, मका, ज्वारी, हरभरा कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकता. रेझर, छोटे 1 फुटाचा रेझर याच्यासोबत येत आहे, त्यांना तुम्ही सरी वगैरे पण तुम्ही मारू शकताय. तर प्रत्यक्ष डेमोसाठी Indian Agro Industries Chakan Pune या ठिकाणी प्रत्यक्ष भेट द्या, लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालून पहा आणि तुमच्या गरजेनुसार हवं तसं आधुनिक कोळपणी यंत्र या ठिकाणी बनवून घ्या. तर दोन्ही याला रिव्हर्स क्लच आहे, फॉरवर्ड क्लच आहे, ऑपरेटिंग एकदम सोपं आहे. वखर आहे, तसेच हे 2 फणी कोळपणी यंत्र आहे, जे की तुमची जी पेरणी असेल 9 इंच, 12 इंच, 15, 18, 20, 22, 24 त्या पेरणीमध्ये तुम्ही ॲडजस्टमेंट करून कोळपणी, खुरपणी, डवरणी करू शकताय. लोखंडी टायर पण आहेत, रबरी टायर आहेत, हँडलची उंची वगैरे ॲडजस्ट करता येते. तर कंपनीला प्रत्यक्ष भेट देऊन लाईव्ह डेमो वगैरे स्वतः चालवून पहा. ऑनलाईन बुकिंग करायचं असल्यास नंबरला संपर्क साधा. डिलिव्हरी तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्रात त्या ठिकाणी घरपोच मिळणार आहे. आपला जो नंबर आहे तो नंबर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, 9699100225 9.